मला आठवतं आहे, मी शेती खात्याचा मंत्री होतो केंद्रामध्ये आणि कांद्याच्या किमती ह्या वाढल्या. पार्लमेंटचं हाऊस सुरू झालं आणि विरोधी पक्षाचे, भाजपचे लोक कांद्याच्या माळा गळ्यात घालून पार्लमेंटमध्ये आले आणि घोषणा सुरू केल्या की शरद पवार इस्तीफा देतो. स्पीकरनी विचारलं, हे काय आहे, कशासाठी गोंधळ? तर विरोधकांनी सांगितलं की कांदा खाणं परवडत नाही, प्रचंड किमती वाढल्यात आणि त्याला जबाबदार शेती मंत्री आहे आणि म्हणून त्याचा राजीनामा आम्ही मागतो. मला अध्यक्षांनी विचारलं, तुम्ही खुलासा करा. मी त्यांना सांगितलं पार्लमेंटचं की रोजच्या खाण्यामध्ये जो तुमचा खर्च खर्च आहे त्या खर्चामध्ये कांद्याचा खर्च किती आहे? ज्वारीचा खर्च असेल, डाळीचा खर्च असेल, तेलाचा खर्च असेल, तिखटाचा खर्च असेल, पण कांद्याचा असा किती खर्च आहे? आणि एखाद्या दिवशी कांदा खाल्ला नाही तर माणूस काही उपाशी राहिला असं होत नाही. आणि म्हणून हा कांदा उत्पादक देशातला जिरायत शेतकरी आहे आणि जिरायत शेतकऱ्याला कधी दोन पैसे मिळत असतील तर लगेचच किमती थांबवण्याच्यासाठी निर्यात बंदी घाला, ही मागणी मला मंजूर नाही. तुम्ही कांद्याच्या माळा घाला नाही तर कवड्याच्या माळा घाला, मी कांद्याची किंमत खाली येऊन देणार नाही. त्या शेतकऱ्याला त्याची किंमत मिळालीच पाहिजे, त्यासाठी काय सेवन करायचे ते हे धोरण सांगितलं. आणि शेवटी सगळे गप्प बसले आणि ते मान्य केलं.